लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा.
चव्हाणनी, माजी मुख्यमंत्री, त्यांनी जे जाहीर वक्तव्य केलंय ते एकदम तुच्छ त्यांनी केलंय. म्हणजे त्यांनी कोणाची तरी चापलुसी करायची, कोणता तरी समाज आपल्याला मतदान करावा, त्यांनी कोणाचा तरी आपल्याला कोणत्या तरी एक समाजाला खुश ठेवण्यासाठी आणि त्यांचं मत मिळवण्यासाठी ही त्यांनी जी काल हिंदुत्वाच्या भावना दुखवल्या आहे.
भावना दुखावल्या त्यांनी.
आणि सनातन धर्म हा कधी विसरणार नाही आणि हा जुना धर्म आहे हे त्यांना लक्षात आलं पाहिजे. ते सुद्धा सनातन धर्मामध्ये त्यांचा जन्म झालाय. आणि आमची मागणी एक असेल, त्यांनी जाहीर माफी मागावी, त्यांनी मीडिया समोर माफी मागावी.
मीडिया समोर सोडून द्यावा.
माझं नाव निलेश बाबूराव शिंदे, मी युवा सेना सचिव आहे.
काय मागणी आहे?
Maharashtra चे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजजी चव्हाण यांनी जे एकदम खालच्या पातळीचं जे वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे, हिंदू सनातनी धर्माविरोधात जे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे, ज्या बाळासाहेबांनी या Maharashtra त Marathi माणसांमध्ये एक अभिमान Marathi भाषेबद्दल, हिंदू धर्माबद्दल जो पेरला, तर त्याचा त्याच Maharashtra मध्ये आज एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना यांच्या सगळ्यांच्या याच्या अनुसार तरी पृथ्वीराज चव्हाण यांनी जे चुकीचं वक्तव्य केले तरी सर्व युवा सेनातर्फे व सर्व सनातन हिंदू धर्माचे जे आम्ही युवक आहोत त्याच्यातर्फे एक जाहीररित्या त्यांनी माफी मागावी, अन्यथा योग्य ती राज्य सरकारने त्यांच्यावर कारवाई करावी ही आमच्या या ठिकाणी विनंती आहे. व हे जर का झालं नाही तर आम्ही त्यांच्या घराबाहेर जाऊन व त्यांचे जे कार्यकर्ते जे आज आम्हाला विरोध करतायत, गुंड म्हणतायत, हा जर का हिंदू धर्माबद्दल जर का बोलणाऱ्यांविरोधात जर का आम्ही आज त्यांचे पुतळे लावतोय, आमच्यावर गुन्हे दाखल होत आहे, जर का हे होत असतील, आम्हाला जर का ते गुंड म्हणत असतील तर त्यांना शुभेच्छा. आम्ही गुंड आहोत व बाळासाहेबांचे गुंड आहोत याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. अक्षय पोलकर, लोकसभा अध्यक्ष, युवा सेना.